सप्रेम धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपण अशा विषयावर चिंतन करणार आहोत जो आपल्या घराचा पाया आहे. निरंकारी मिशन सांगते की खरी भक्ती सत्संगात नाही, तर तुमच्या वागण्यात आहे. आजकाल अनेक भगिनी विचारतात, साधना करताना घरकाम कसं करावं? पतीची सेवा आणि भक्ती यात समतोल कसा साधावा? तर चला, या प्रश्नांची उत्तरे साधनेच्या प्रकाशात शोधूया. प्रश्न एक. निरंकारी विचारधारेत पतीची सेवा याला किती महत्त्व आहे? उत्तर. निरंकारी विचारधारा स्पष्ट शिकवते, ईश्वर भक्ती आणि गृहस्थधर्म यात काहीही विरोध नाही. खरे तर घर हेच पहिले मंदिर आहे. पतीची सेवा करताना जर ईश्वरार्पण बुद्धी असेल तर ती सेवाच सर्वोत्तम पूजा बनते. लक्षात ठेवा, जो भगवंत घरातील सदस्यात दिसत नाही तो मंदिरातही कधीच दिसणार नाही. पतीची काळजी घेणे, त्याच्या कष्टाचा आदर करणे हा भक्तीचाच एक भाग आहे. भक्ती म्हणजे आळस नव्हे, तर कर्तव्यपूर्ण कर्म आहे. प्रश्न दोन. आजच्या स्त्रिया जुन्या पिढीपेक्षा वेगळ्या का वाटतात? उत्तर. हा केवळ दृष्टिकोनाचा फरक आहे. जुन्या पिढीने त्याग आणि कुटुंब यावर भर दिला, तर आजच्या पिढीने स्वातंत्र्य आणि प्रगती यावर. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण समस्या तेव्हा येते जेव्हा स्वातंत्र्याचा अर्थ स्वार्थ असा घेतला जातो. बाबाजी म्हणतात तसे, भिंती तोडा आणि पूल बांधा. परंपरा आणि आधुनिकता यांचा समतोल साधणे हेच सुखी संसाराचे गमक आहे. प्रश्न तीन. पतीचा अपमान करणे किती हानिकारक आहे? उत्तर. हे अत्यंत हानिकारक आहे. पती हा कुटुंबाचा आधारस्तंभ असतो. जर या आधारस्तंभावर तुम्ही दररोज टोमणे आणि अपमानाचे प्रहार केले तर संपूर्ण घर कोसळायला वेळ लागणार नाही. पतीचा अपमान केल्याने घरातील शांती आणि लक्ष्मी दोन्ही नष्ट होतात. मुलांसमोर वडिलांचा अपमान करणे त्यांच्यावर वाईट संस्कार करण्यासारखे आहे. प्रश्न चार. संशय आणि अविश्वासाचे मूळ काय आहे? उत्तर. संशयाचे मूळ स्वतःच्या मनातील असुरक्षिततेत असते. संशय हे एक असे विष आहे जे आधी नाते आणि नंतर माणसाचे व्यक्तिमत्व संपवून टाकते. उपाय साधा आहे, प्रामाणिक संवाद. जे नाते विश्वासाच्या धाग्याने जोडलेले नसते ते फार काळ टिकत नाही.
प्रश्न पाच. आळस आणि कर्तव्य टाळपणा यावर काय म्हणाल? उत्तर. आळस हा प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. सकाळी लवकर उठणे, वेळेवर कामे उरकणे ही सुद्धा एक आध्यात्मिक साधनाच आहे. जेव्हा तुम्ही प्रेमाने घर सांभाळता, तेव्हा तुमचे प्रत्येक कर्म पूजेचे स्वरूप धारण करते. कर्तव्य करा, फळाची इच्छा करू नका. हे तत्व घरासाठीही तितकेच लागू होते. प्रश्न सहा. खोटेपणा आणि प्रामाणिकपणा याबद्दल काय? उत्तर. खोटेपणा ही एक अशी सवय आहे जी संपूर्ण व्यक्तिमत्व खाऊन टाकते. माझं नशीब फुटकं आहे असं म्हणणं हा केवळ जबाबदारी टाळण्याचा मार्ग आहे. आपलं नशीब आपल्याच कर्मांवर अवलंबून असतं. सत्याचा मार्ग कठीण असला तरी तोच तुम्हाला शक्ती देतो. प्रश्न सात. अन्न आणि स्वयंपाक याचे महत्त्व काय? उत्तर. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. स्वयंपाक करताना जर मनात राग असेल तर ते अन्न विष बनते. पण जर तुम्ही सिमरण करत आनंदाने स्वयंपाक केला तर ते प्रसाद बनते. अन्न फेकून देणे हा अन्नाचा आणि लक्ष्मीचा अपमान आहे. प्रश्न आठ. सासर आणि माहेर यात समतोल कसा साधावा? उत्तर. सोपे सूत्र आहे. सासर हेच आता तुमचे खरे घर आहे. माहेर जन्मदाते आहे तर सासर जीवनदाते. सासू सासऱ्यांना आईवडील माना, दिराला भाऊ माना. जेव्हा तुम्ही सासरच्यांना मनापासून आपले मानून वागाल, तेव्हाच ते तुम्हाला मुलगी म्हणून स्वीकारतील. अंतिम सारांश. भगिनींनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. घर हे मंदिर आहे आणि तुम्ही त्यातील पुजारीण आहात. पुजारीणात जर उदासी नसेल तर मंदिरात देव कोठे राहील? आजपासून हे संकल्प करा. पतीचा आदर करा, सासरची सेवा करा, मुलांना चांगले संस्कार द्या, सत्य बोला आणि सतत सिमरण करत राहा. जेव्हा तुम्ही हे प्रेमाने कराल, तेव्हा तुमचे घरच निरंकारी मिशन बनेल. तिथे राहणारी प्रत्येक व्यक्ती सुखी आणि समृद्ध होईल. सच्चिदानंद परमात्म्याची कृपा सर्वांवर असो. आपले घर आनंदमय होवो. प्यार नहाल कहिये, धन निरंकारजी.